अकोला शहरातील उमरी ते गुर्दी रोडवर नालीच्या खोदकामामुळे प्रचंड ट्रॅफिक जामची परिस्थिती निर्माण झाली आहे. वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्या असून या वाहतूक कोंडीत एक ॲम्ब्युलन्सही अडकल्याने नागरिकात नाराजी व्यक्त होत आहे. अकोला शहरातील उमरी ते गुर्दी रोडवर सोमवारी दुपारच्या सुमारास मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची परिस्थिती निर्माण झाली. लहान उमरी परिसरात नालीच्या कामासाठी सुरू असलेल्या रस्ते खोदकामामुळे दोन्ही बाजूंनी वाहनांची गर्दी वाढली असून वाहतुकीचा पूर्णतः ठप्पावस्था निर्माण झाली. रस्त्याच्या एका बाजूला खोदकाम आणि दुसऱ्या बाजूला पार्किंगमुळे वाहनांना मार्ग मिळेनासा झाला आहे. परिणामी दुचाकी, चारचाकी आणि सार्वजनिक वाहने अनेक तास अडकून राहिली. या कोंडीत सर्वात चिंताजनक बाब म्हणजे एक ॲम्ब्युलन्स सुद्धा काही काळ अडकून पडली होती. सुदैवाने स्थानिक नागरिक आणि पोलिसांच्या मदतीने तिला पुढे मार्ग काढण्यात आला. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली असून वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग तयार करावा आणि काम सुरू असलेल्या ठिकाणी योग्य दिशानिर्देश फलक लावावेत अशी मागणी करण्यात आली आहे. वाहतूक विभागाने घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली असून काम पूर्ण होईपर्यंत नागरिकांनी संयम बाळगावा आणि प्रशासनाने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे.